की या कंस राजाला ही बातमी कळली आहे आणि त्याचा राग अनावर झाला आहे. चला चला पाहूया कंस वध, कंस वध, कंस वध.
ये शाबास! कडक आवाज! आहा!
मथुरा नगरचा राजा उग्रसेन. मथुरा नगरचा राजा उग्रसेन, त्याचा पुत्र कंस, तोच मी. बापाला बंदिस्त टाकून त्याची अमानत माझ्या स्वाधीन केली. माझी बहीण देवकी, तिचा थाटामाटात लग्न पार पडले. माझे राज्य, माझे राज्य किती आनंदी. ध्यानी मनी स्वप्नी.
एहे!
ध्यानी मनी स्वप्नी तो हा तुझा पुत्र नंदाच्या काळजात. ध्यानी मनी स्वप्नी तो नंदाच्या काळजात कुठे सापडला असता, तिथेच ठार मारला असता. काय करावे सुचत नाही.
हो, आले लक्षात. आपले सेनापती द्वारपाल यालाच बोलवलं पाहिजे. द्वारपाल.
महाराजांच्या चरणी प्रणाम.
आशीर्वाद असो.
महाराज, मला इथे बोलावण्याचे कारण?
तुला बोलवण्याचे कारण असाच गोकुलामध्ये जा आणि त्या कृष्णाला म्हणावं, मामाने थाट मांडला आहे, त्यासाठी तुला आग्राचं आमंत्रण देत आहे.
ठीक आहे महाराज, आपण म्हणता तर श्रीकृष्णाला मी इथे घेऊन येतो.
ठीक आहे.
परंतु त्याआधी मला एक वचन द्या.
कोणतं वचन?
महाराज, आपण कृष्णाच्या केसाला देखील धक्का लावणार नाही.
ठीक आहे, दिले तुला वचन.
ठीक आहे महाराज, मी असाच जातो आणि गोकुळात जाऊन कृष्णाला तुमच्यापर्यंत घेऊन येतो महाराज.
कंस राजे ते आमंत्रण देती, कंस राजे ते आमंत्रण देती, अक्रूर निघून या जाती, हो कृष्ण देव गोकुळचे अधिपती, हो कृष्ण देव गोकुळचे अधिपती.
हो कृष्ण देव गोकुळचे अधिपती, हो कृष्ण देव गोकुळचे अधिपती.
हो कृष्ण देव गोकुळचे अधिपती, हो कृष्ण देव गोकुळचे अधिपती.
हो कृष्ण देव गोकुळचे अधिपती, हो कृष्ण देव गोकुळचे अधिपती.
हो अश्वावर स्वारथे होती, हो अश्वावर स्वारथे होती, हो कृष्ण देव
गोकुळचे अधिपती, हो कृष्ण देव गोकुळचे अधिपती, हो कृष्ण देव गोकुळाचे अधिपती हो कृष्ण देव गोकुळाचे अधिपती.
महाराजांसाठी प्रणाम.
आशीर्वाद असो.
महाराज, आपल्या म्हणण्याप्रमाणे कृष्णाला घेऊन आलो आहे.
वा वा वा, ठीक आहे.
आपली आज्ञा असेल तर येतो मी.
ठीक आहे, या तुम्ही.
महाराज, परंतु आपल्या वचनाचं लक्षात ठेवा.
हो.
ठीक आहे महाराज.
कडक. शाबास.